तर नमस्कार मित्रांनो, तुमचं स्वागत आहे नवीन एका ब्लॉगमध्ये. तर आज आहे गणपतीचा दुसरा दिवस आणि आज आम्ही काय काय करणार ते बघूया. इकडे आपला भाऊ आहे आणि कुठे कुठे आम्ही जाणार ते तुम्हाला दाखवतो. आता गणपतीची जरा पूजा करूया, नंतर आरती वगैरे आहे ते पण तुम्हाला दाखवतो. आता पूजा वगैरे करून झाली, आता आपण जाणार आहोत आरतीला. तर आरतीला जाऊन बघू. कॅमेरामॅन इकडे जरा. तर आता पूजा वगैरे आपण केली आहे आणि आता आरती चालू झाली आहे. आरतीला जाऊया तिकडे.
चप्पल कशी हवी तुका?
चप्पल कशाला म्हणजे चप्पल घालचं. तर इकडे आमचे विहीर वगैरे आहे, बघू शकता. तर मंडळी आता खालच्या घरात आहे आरती, नंतर तिकडे असेल नंतर तिकडे. तर आता खालच्या घरात जाऊन बघूया. इकडे डॉन आहेत, इकडे सगळे कुत्रे डॉन, डोगेश बाय.
दोघे बाय दोघे.
आता आरती सुरू व्हायला अजून टाइम आहे, तर आम्ही बोललो की इकडे फिरून जाऊया. तर आपल्याला इथे भेटला आहे पिंटा दादा. हा, जरा वाळावर जाऊन येतो, बघून येतो. तर आता जरा वाळावर जाऊया, मस्त आहे की. तर मस्त निसर्गरम्य वातावरणात आम्ही चालतोय दोघं. इकडे विहीर आहे, इकडे थोड्याच दिवसात इकडचा पण ब्लॉग येईल, तुम्हाला दिसेल. आणि जिथे आम्ही गणपती विसर्जन करतो तिथे आम्ही आलेलो आहे. आणि इकडे खूप पाणी आहे, तुम्ही बघू शकता. मराठी मालवणी सगळं मिक्स. मराठी माणसांका पण कळा गोया आणि मालवणी माणसांका पण कळा गोया. म्हणून आजपासून मराठी आणि मालवणीत ब्लॉग करूया, समजलं रे?
होय.
हा, हिंदीत ना करूया.
नको
राम राम सर याने. तर आता इकडेच आहे आरती आणि इकडे आहे खाली वाळ. तर खूप जवळ जवळ आहे आणि आमच्या घरापासून खूप वाळ जवळ आहे. आणि तर आता काय करूया, आता आरतीकडे जाऊन बघूया.
घरातल्यांच्या करूया.
जर कोणाला शूटिंगसाठी हे घर पाहिजे असेल तर कॉन्टॅक्ट.
तो गणपतीचं पण खातो.
आता अमोदादांच्या आणि घरातली आरती झाली, आता आमच्या घरात आरती आहे ते तुम्हाला दाखवतो बघा. हेतल हेतल
का दे
आता आपल्या घरातली आरती झालेली आहे. आता गायकवाडांच्या घरात आरती आहे आणि कालच्या पण ब्लॉगमध्ये आपण हे वातावरण दाखवलेलं, आजच्या पण दाखवतो. ते सुंदर आहे.
पडशील.
आता आरती हा हे माकड येत आहे.
आणि माकड एक मध्ये मध्ये
चला आरती. तर मंडळी आता मोजकीच गरज राहिली आहेत. आता आम्ही काजूगर खात आहोत, प्रसादला काजूगर होते आणि आता पिंठाच्या घरी आरती आहे आणि तिथे जाणार तर बघू.
जास्त मोठी क्लिप करू नको, क्लिप करू नंतर जास्त मोठा करू नको क्लिप.
तर नमस्कार मित्रांनो, आता इकडची आरती झालेली आहेत. आता नायकांची एकच शेवटची आरती उरलेली आहे आणि ती झाल्यानंतर मग घरी जाणार, मस्त एक जेवणार आणि आता आरतीला जाऊया. पण हे घर एकदम टोकाला आहे, म्हणजे टोकाला असं म्हणणं येणार नाही, 2-3 मिनटं लागतात. मग जाऊया, मग आरती दाखवतो यांची कशानंतर आपण. आरती वगैरे झाली आहेत, आता घर जाऊन जेवणार.
यादच ना होते.
घरी जाऊन जेवणार. ठीक आहे.
आता आपण गाईला वाडी दाखवायला चाललोय. आपल्या वहिनी आहे, बहीण आहे आणि आता आम्ही चाललोय आणि पाटण भाऊ पण येतोय, तर बघूया तिकडे जाऊन. सावकाश वाडी दाखवलेली आहे.
ही पण गायच आहे ना, काय समजत नाही.
बसा म्हणजे वाढणाऱ्यांका बरा, लांब लांब लांब.
तर नमस्कार मित्रांनो, आता जेवण वगैरे झालंय आणि संध्याकाळ झाली आता. आणि आता आपण जात आहोत बहिणीकडे गणपती बघायला. आता कापावर जातोय कारण घरी आपल्या गाडी येऊ शकत नाही म्हणून तिकडे गाडी आहे दादाची.
गाडी खायची रे.
बघू आता, आता खयची तरी गाडी, कोणची तरी गाडी असतली त्यानं जातलो.
आपण एक चालवूया, पाठी बसूया.
<laughs> अरे स्वर्गात जाऊचं नाही, मग आता जाऊया, पण खूप दमाक होता कारण कापड चढाक म्हणजे खावची गोष्ट नाही हा.
स्वर्गातच असं,
प्रॅक्टिस असणाऱ्या चढू शकतो.
नरकात जायचं नाही बोल, स्वर्गातच असं.
आता गणपतीत मी 11 दिवस हेरवलोय, काय प्रॅक्टिस होते लगेच चढायची, मग काय रांगणाकड्यावर पण काय इझिली जाऊ शकतोय. असं बोलणं खूप सोपं आहे पण करणं खूप कठीण आहे. तुम्ही माझ्या बोलण्यातनंच समजू शकतात किती दम लागतो तो. चला मग सार्थक बघा, तिथे आपली बहीण असा चलता पुढे हेतल बघा तुम्ही, दिसली काय?
दमलो बिचारो. फोटोशूट चालू आहे.
हां, आणि तिथे फोटोशूट चालू आहे, ते आपण बघूया. अमोल परब अँड त्यांची वाईफ म्हणजे आपली वहिनी, दादा आणि वहिनी, त्यांचा शूट चालू आहे. आणि आता एक आम्ही जाणार आहोत ना ज्योत्स्ना दीदीकडे, त्यांचा गणपती ना एकदम असा असा नवीन प्रकारचा आहे, तुम्ही बघू शकता.
आज चप्पल लावतो, चप्पल.
दशावतार मूवीवर रिलेट आहे, कारण त्यांचा गणपती आपण तिकडे जाऊन बघूया. गणपती एकदम सुंदर आहे, तुम्ही शेवटपर्यंत थांबा मग तुम्हाला कळेल. आणि युनिक कन्सेप्ट आहे, तर तुम्ही बघा दशावतारावर रिलेट आहे. चला तर नमस्कार, आता आम्ही कापावर आलेलो आहे आणि आता आम्ही कापावर आणि आता आम्ही गाडीत जात आहोत. ते एकदम पडेल एकदम आणि आम्ही सगळे आता जात आहोत तिकडे पाठी सगळे आणि त्या पैसे राहू द्या गाडीवर. तर नमस्कार मित्रांनो, आता आम्ही बहिणीच्या घराकडे येऊन पोचलोय आणि आता वर येऊन थांबलोय. आपण सगळे आल्यावर जाणार एकत्र आणि अजून दादा आणि वहिनी यायची आहेत आपले, मग ते आल्यावर आपण जाऊ. आणि इकडे आपला विघ्नेश दादा आणि आहे, आपली बहीण पण आहे आणि ही फरसान पण आहे इकडे. <laughs> आता आम्ही ताईला यायला खूप वेळ आहे. इथे आपलं मांजर आडवं गेलंय, पण काय करूया, काय करूया रे?
तिथपर्यंत ते जाऊया मागे.
हां, तिथपर्यंत तरी जाऊया आम्ही. तर मांजूर आडवं गेले, बहिणीकडे आलेलो आम्ही, पण त्यांना यायला खूप वेळ आहे. आणि तुम्ही बऱ्याचदा हे लोकेशन रीलमध्ये बघितलं असेल, हे शेळपी गावात आहे, बघू शकता. आम्ही पुढे जाता येत नाही कारण मांजूर आडवं गेलं आहे.
काय नाही होणार तू.
नको नको, कोकण नगरला आपण गेलेलो माहिती आहे ना.
काय नाही.
म्हणजे एकदा आम्ही मांडूपला गेलेलो तेव्हा असंच झालेलं, मांजूर आडवं गेलं, पण आता आम्ही अगेन्स्ट गेलो आहे मांजूर. सॉरी बाबी. हे लोकेशन तुम्ही बऱ्याचदा रील्समध्ये आणि बघितलं असणार, एकदम सुंदर, एकदम शांत. आणि हे लोकेशन त्याच्यात आहे शेळपी गावामध्ये आणि आपल्याच गावात आहे, बघू शकता इकडनं. हे चल रे जाऊया, खूप वेळ नको. तर आता आम्ही जात आहोत बहिणीच्या घरी. खूप वाट बघितली, कोण आलं नाही. आता आम्ही आहोत तेवढं जात आहोत. तर आता तिथे जाऊन बघू, त्यांचा गणपती दाखवतो.
झूम कर.
अजून.
ओम नमो.
तर नमस्कार मित्रांनो, बहिणीकडे वगैरे जाऊन आलोय आणि आता आपल्याकडे आरतीवाले आले आहेत. तर आरती दाखवतो तुम्हाला, बघा.
या बा गजानना.
मोरया बा गजानना.
मोरया बा गजानना.
मोरया बा गजानना.
गजानना गजानना पार्वतीच्या नंदना, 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 मोरया बा गजानना.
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 गजानना गजानना पार्वतीच्या नंदना, मोरया बा गजानना.
गजानना गजानना पार्वतीच्या नंदना.